I card बायकार्ड घालून जात जा ना.
अमरावती विभागामध्ये एकूण एक हजार सातशे सदुसष्ट कनिष्ठ महाविद्यालय आहे आणि या एवढ्या कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये एकूण एक लाख त्रेपन्न हजार सव्वीस विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी फॉर्म भरलेले होते. त्यामध्ये परीक्षेसाठी प्रत्यक्ष प्रविष्ट झालेली विद्यार्थ्यांची संख्या आहे एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे सत्तावन्न आणि त्यामध्ये उत्तीर्ण झालेली विद्यार्थी संख्या आहे एक लाख बत्तीस हजार आठशे चौदा. ही या संपूर्ण विद्यार्थ्यांची परीक्षा अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यांमधून पाचशे बेचाळीस केंद्रावर ही परीक्षा संपन्न झाली आणि कॉपीमुक्त अभियानामध्ये उत्तम पद्धतीने ही परीक्षा संपन्न झाली आणि विद्यार्थ्यांनी अपेक्षित यश संपादन केलेलं आहे.
आणि जे मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, नीट असो, जेईई मेन्स असो, अजून काही वेगळ्या परीक्षा देणार असेल, त्यासाठी जर त्यांना अपेक्षित यश मिळालं नसेल, कुठे गुणांची टक्केवारी त्यांची कमी झाली असेल, तर तातडीने त्यांना पुरवणी परीक्षा देता येईल विद्यार्थ्यांना. आणि त्याचा सुद्धा मानस आमचा जूनमध्येच तो निकाल लागेल किंवा मग फार फार तर जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो निकाल लागेल असा प्रयत्न मंडळाचा असणार आहे. त्यामध्ये पण आपला महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा असणार आहे, कारण प्रसिद्धी आणि प्रचार करण्याचं महत्त्वाचं काम आपण पार पाडत असतात. त्यामुळे आपलं सर्वांचं अभिनंदन आणि आभार आहे. इयत्ता बारावीचा आज निकाल जाहीर होतो आहे. विभागाचा सचिव मी नीलिमा टाके, माझ्यासोबत माझ्या सहकारी सहाय्यक सचिव संगीता साळुंके मॅडम आणि बारावीच्या शाखा प्रमुख कन्नमवार मॅडम आपल्यासमोर उपस्थित आहे. यामध्ये सर्वांचा वाटा महत्त्वाचा. संगीता साळुंके, माझं नाव नीलिमा टाके, पौर्णिमा शा शाखाधिकारी पौर्णिमा कन्नमवार मॅडम या उपस्थित आहे. सोबत त्यांची टीम सुद्धा या सभेला आजच्या उपस्थित आहेत. तर विभागाची थोडक्यात स्टॅटिस्टिक माहिती सांगू इच्छिते की अमरावती विभागामध्ये एकूण पाच जिल्हे असून पाच जिल्ह्यांमध्ये एक हजार सातशे सदुसष्ट कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय आहे. या एकूण संपूर्ण शाळा कॉलेजमध्ये.
आज इयत्ता बारावीचा निकाल हा घोषित झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना एक वाजता संकेतस्थळावर तो निकाल बघण्यासाठी उपलब्ध झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांचे शिक्षक, मुख्याध्यापकांचं या निमित्ताने अभिनंदन व्यक्त करते. यशवंत विद्यार्थ्यांचं खूप खूप मनपूर्वक अभिनंदन. परंतु जे विद्यार्थी काहीसे मागे पडलेले असेल या निकाला निकालाच्या दृष्टीने, तर त्यांनी कुठेही खचून जाऊ नये. त्यांच्यासाठी सुद्धा राज्य मंडळाने छान सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यांनी त्या सुविधेचा फायदा घ्यावा आणि आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी प्रयत्न करावा. निकालाचं वैशिष्ट्य हे आहे की जे विद्यार्थी उत्तम गुणांनी उत्तीर्ण झाले आहे त्यांच्यासाठी तर पुढे भविष्यामध्ये सर्व दालनं उपलब्ध आहेत, परंतु अपेक्षेप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांना यश आलेलं नाही अशा विद्यार्थ्यांनी जी आता होऊ घातलेली जून महिन्यामधली सप्लिमेंटरीची एक्झाम जी असते, पुरवणी परीक्षा, त्या पुरवणी परीक्षेमध्ये सुद्धा प्रविष्ट होता येईल त्यांना आणि अपेक्षित यश उपलब्ध करून घेता येईल. त्याचप्रमाणे ज्या विद्यार्थी अपेक्षेप्रमाणे एखाद दुसऱ्या विषयामध्ये मागे पडले असेल आणि त्यांना विशिष्ट फॅकल्टीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी मार्क्स कमी पडत असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी सी I एसची स्कीम ही राज्य मंडळाकडून दिल्या जाते. त्या विद्यार्थ्यांनी तातडीने त्या स्कीमचा फायदा घेऊन रजिस्ट्रेशन करावं आणि स्वतःची नोंदणी करून पुन्हा परीक्षा देऊन आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे जे मुलं एक किंवा दोन मार्कांनी मागे पडलेले आहेत आणि असं वाटतं आहे की आता आपण कुठेच जाऊ शकत नाही, त्यांनी बिलकुल खचून जाता कामा नये. त्यांनी त्यांच्यासाठी फोटोकॉपी मागवण्याची सुद्धा सुविधा आहे. असं वाटतंय की माझा पेपर छान गेला होता परंतु मला अपेक्षेप्रमाणे यश मिळालेलं नाही, तर असे विद्यार्थी पुनर्मूल्यांकनासाठी प्रयत्न करत असतात तर त्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करून आपल्या उत्तरपत्रिकेची फोटोकॉपी मागवून घ्यावी आणि आपले विषय शिक्षकांकडून ती उत्तरपत्रिका पुनश्च चेक करावी आणि जर वाटत असेल की यामध्ये गुण कुठेतरी कमी जास्त झालेले आहेत तर त्यासाठी पुनर्मूल्यांकनासाठी सुद्धा अशा विद्यार्थ्यांना प्रयत्न करता येईल. त्यामुळे कोणीही रिझल्टपासून निराश होऊ नये यासाठी मी विशेष आपल्याला सूचना देते आहे आणि विनंती सुद्धा करते आहे की आपला रिझल्ट उन्नत करण्यासाठी आपण प्रयत्न करू शकतो. आज विभागाचा निकाल जाहीर करताना आनंद होतो आहे की अमरावती विभागाचा निकालाची टक्केवारी ही एक्क्याण्णव पॉईंट त्रेचाळीस असून अमरावती जिल्ह्याचा निकालाची टक्केवारी ही एक्क्याण्णव पॉईंट शून्य पाच आहे. मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये बघायला गेल्यास तर मागच्या वर्षी आपण सहाव्या क्रमांकावर होतो अमरावती विभाग, तर यावर्षी हा पाचव्या क्रमांकावर आहे. विशेष करून जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी परीक्षा दिलेली आहे यामध्ये मुलींची टक्केवारी ही उत्तीर्णतेची जास्त आहे. मुलींची टक्केवारी ही सायन्स फॅकल्टीमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट बेचाळीस असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी ही सत्त्याण्णव पॉईंट शून्य पाच आहे.
कला शाखेचा विचार करता मुलां मुलांची टक्केवारी ही अठ्ठ्याहत्तर पॉईंट एकवीस टक्के असून मुलींची टक्केवारी ही अठ्ठ्याऐंशी पॉईंट दहा टक्के आहे. तर वाणिज्य शाखेचा विचार करता मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी ही अठ्ठ्याऐंशी पॉईंट ब्याण्णव टक्के असून मुलींची टक्केवारी ही एक पंच्याण्णव पॉईंट सत्तेचाळीस टक्के आहे. याप्रमाणे विभागातील सर्व जिल्ह्यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे आणि अमरावती विभागाचा नावलौकिक हा वाढवलेला आहे. यानिमित्त पुनश्च सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक, त्यांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि संपूर्ण यंत्रणेला ज्या जे या सर्व परीक्षेच्या कामी सहभागी होते, व्हॅल्युअर्स, मॉडरेटर्स, सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.